एक मूर्ख असंच एकदा कार्य करत होता. तुकोबाराय नदीमध्ये सुंदर अशा स्नानासाठी गेले आणि त्यांनी वरतून त्यांच्यावरती थुंकलं. काय केलं? वरतून त्यांच्यावरती थुंकलं, माडीवरून. एक वेळा थुंकलं, महाराज परत स्नान करण्यासाठी गेले. दुसऱ्यांदा थुंकलं, परत स्नानासाठी गेले. कमीत कमी एक नाही, दोन नाही, दहा नाही, पंधरा नाही, पन्नास नाही, एकशे आठ वेळा त्यांच्यावरती त्याने थुंकलं. आणि तरी सुद्धा महाराज काहीच बोलले नाहीत, स्नान करण्यासाठी गेले. त्याला स्वतःची लाज वाटली, माडीवरून खाली आला, महाराजांच्या चरणावरती दंडवत प्रणाम घातला. महाराजांनी त्याला उचललं आणि हृदयाशी लावलं. हृदयाशी लावलं म्हणून नंतर म्हणतात त्याच्या डोळ्यामधून अश्रू वाहत आहेत आणि तो विचारतोय, महाराज माझ्यासारखा या जगातला पापी कोणी नसेल, मी तुमच्या अंगावरती एकशे आठ वेळा थुंकलोय तरी सुद्धा तुम्ही मला तुमच्या हृदयाशी लावताय. तुमच्या हृदयामध्ये तो पांडुरंग परमात्मा युगे अठ्ठावीस विटेवरी उभा आहे, तरी सुद्धा तुम्ही मला तुमच्या हृदयाशी लावताय, काय कारण असावं? गोड शब्दामध्ये बोलून सांगतायत, अरे मी दिवसातून एक वेळा यमुनेच्या, गंगेच्या, इंद्रायणीच्या, चंद्रभागेच्या न त्या जलामध्ये स्नान करतो, पण आज तुझ्या या उपक्रमामुळे का होईना मला एकशे आठ वेळा पवित्र असं स्नान करण्याचं भाग्य माझ्या आयुष्यात उजळास आलं, तर मी तुला का नको हृदयाशी लावायला. याला संत म्हणतात.